नमस्कार, आपण बनवूया आज मूग डाळ खिचडी. त्यासाठी मी सालाची मूग डाळ घेतली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेत. हे इंद्रायणी तांदूळ आहेत. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं, दोन्ही एक एक वाटी घेतले मी. आणि आता हे स्वच्छ धुवून घेऊ आपण. एका पातेल्यात मूग आणि मूग डाळ आणि तांदूळ टाकून घेतले आणि त्यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. आता पाणी काढून टाकले, परत एकदा पाणी टाकू याच्यात. हे पण पाणी काढून टाकू आणि आणखी दोन वेळा मी धुवून घेतले हे आणि ठेवून देऊ. आणि आता फोडणीसाठी लागणारं साहित्य बघू. इथं मी घेतले जिरं, मोहरी, आलं घेतले किसून, लसूण ठेचून घेतलाय, मिरची चिरून घेतली हिरवी, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा घेतलाय आणि हळद लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. तिथे गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेतले. त्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली की त्यात टाकूया एक चमचा जिरं. जिरं छान फुललं की आता त्याच्यात आपण लसूण टाकून घेऊया, आलं टाकून घेऊ आणि हिरवी मिरची पण टाकून घेऊ. कढीपत्त्याची पानं टाकली सात आठ आणि याला सगळं छान मिक्स करून परतून घेऊ. आता याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकू. कांद्याला एखाद मिनिटभर परतून घेऊ. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ आपण. सगळं छान परतून घेऊ. आता कोथिंबीर टाकून घेऊ याच्यात.
याला मिक्स करून घेऊ. आता हे सगळं परतून झालंय, आता याच्यात हळद टाकू. आता हे सगळं परतून झाल्यावर याच्यात धुवून घेतलेली मुगाची डाळ आणि तांदूळ टाकून घेऊ. याला परतून घेऊ सगळ्याला. एखाद मिनिट परतून झाले आपलं हे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी गरम घ्या आणि आपले एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ होती त्याच्यासाठी मी सहा वाट्या पाणी टाकले, कारण खिचडी म्हटल्यावर थोडी चिकटच असते, थोडी मऊ शिजवायची आपल्याला, त्यामुळे पाणी जास्त टाकले. आता याच्यात मीठ टाकू आणि याला झाकण लावून ठेवू. आपल्याला याला खूप छान मऊ शिजवून घ्यायचे, त्यामुळे मी याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. थंड झाला आहे कुकर आपला, बघूया आता उघडून. बघू शकता खूप छान अशी मऊ शिजली आपली खिचडी. पाणी जास्त आणि जास्तही झालं नाही आणि कमीही पण झालेलं नाही आहे, एकदम मऊ लुसलुशीत.
मऊ लुसलुशीत झालेलं आहे आपली खिचडी आणि चिकट पण झालेली आहे. खिचडी चिकटच पाहिजे. आणि आता याच्यावरती टाकूया तूप.
ह्याच्यासोबत पापड आणि लोणचं. एक वेळेस नक्की करून बघा, खूप छान लागतो हा भात खायला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.